पहा विद्यार्थी मित्रांनो, मसावि लसावीवर अत्यंत सोपा प्रश्न, दिसायला अवघड वाटतो परंतु खूप सोपा प्रश्न. अशा पद्धतीचा प्रश्न आला तर काय करायचं? डोळे झाकून प्रश्न सोडवायचा. डोळे झाकून प्रश्न सोडवता येईल का? नाही. परंतु म्हणजेच काय, अगदी सोपा प्रश्न. दोन संख्यांचा मसावि आणि लसावि अनुक्रमे 6 आणि 72 आहे. पहा, दोन संख्यांचा मसावि लसावि दिलेला आहे, म्हणजे दोन संख्या म्हणजे पहिली संख्या दुसरी संख्या यांचा मसावि अनुक्रमे म्हणजे मसावि 6 आहे आणि लसावि किती आहे? 72 आहे. तर एक संख्या दिलेली आहे, त्या दोन संख्यापैकी एक संख्या दिलेली आहे, किती आहे? 18 आहे. तर दुसरी संख्या कोणती असं विचारलेलं आहे आपल्याला. पर्याय आहेत ए 18, बी 24, सी 30 आणि डी 12. अशा पद्धतीचा प्रश्न सोडवताना काय करायचं? दोन संख्यांचा मसावि आहे, मसावि आणि लसावी त्यापैकी एक संख्या दिलेली आहे, तेव्हा पहिली संख्या काय लिहायचंय? खूप सोपा प्रश्न. पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या, निळ्या शाईचा अक्षर दिसत आहे का? बरोबर, बरोबरचं चिन्ह. पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर मसावि. मसावि म्हणजे काय हो? महत्तम सामायिक विभाजक गुणिले लसावी. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य. हे सूत्र वापरायचं आहे. अगदी सोपी पद्धत, ट्रिकने हे उदाहरण आपण सोडवत आहोत. पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. आता पहिली संख्या दिलेली आहे म्हणजे एक संख्या दिलेली आहे, किती आहे? 18 आहे. इथं लिहितो मी 18 गुणिले दुसरी संख्या दिलेली आहे का आपल्याला? दुसरी संख्या काढायची आहे म्हणून आपण इथं दुसरी संख्या दिलेली नाही म्हणून तसंच ठेवूया. दुसरी संख्या बरोबर मसावि गुणिले लसावी. मसावि किती आहे? 6 गुणिले लसावी किती आहे? 72. आता हे समीकरण हे कसं सोडवायचं पहा. आता काय करा, दुसरी संख्या बरोबर दुसरी संख्या बरोबर अगोदर हे 6 गुणिले 72 तसंच ठेवा, छेद हे 18 गुणाकारामध्ये आहे, इकडे बरोबर चिन्हाच्या उजवीकडे येताना ते भागाकारामध्ये होतं, हे आपल्या सर्वांना माहित आहे. आता काय करायला, संक्षिप्त रूप द्या. 18 ने 72 ला भाग जातो, 18 चौक 72. काय काय उरलं हो? 6 गुणिले 4 उरलं. काय उरलं म्हणजेच काय, तर दुसरी संख्या बरोबर दिसायला का हे? दुसरी संख्या बरोबर 6 गुणिले 4 म्हणजे साइन चौक 24. आपल्याला काय विचारलेलं आहे तर दुसरी संख्या कोणती? उत्तर काय येईल? 24. म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. अगदी सोपा प्रश्न, सोप्या भाषेमध्ये ट्रिकने सोडवा. या पद्धतीचे तुम्ही होऊ शकता.